नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरती 2025 पद आहे मित्रांनो शिपाई प्रश्नपत्रिका संच क्रमांक 2 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे बघा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 जून रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार असून तो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 जून रोजी जगातील सर्वात उंच रेल्वेचे पुलाचे उद्घाटन करणार असून तो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे चिनाब. काय मित्रांनो? चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कुसुम योजना कशाशी संबंधित आहे? कुसुम योजना ही कशाशी संबंधित योजना आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आपण. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सौर ऊर्जाशी संबंधित आहे. काय मित्रांनो? कुसुम योजना ही सौर ऊर्जाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, उमेद पोर्टल कोणत्या मंत्रालयाने लॉन्च करण्यात आलेले आहे? उमेद पोर्टल कोणत्या मंत्रालयाने लॉन्च करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अल्पसंख्याक. काय मित्रांनो? अल्पसंख्याक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बेंगलोर. काय मित्रांनो? बेंगलोर हे काय मित्रांनो? बिबट्याची राजधानी बनलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, G7 म्हणजे G7 शिखर संमेलन 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? G7 शिखर संमेलनाचे 2025चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कॅनडा या देशामध्ये G7 हे संमेलनाचे म्हणजे स्थापन म्हणजे शिखर संमेलन होणार आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? कॅनडा या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, भारतातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आला आहे? भारतातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, महाराष्ट्रात उभारण्यात आलेल्या भारतातील सर्वाधिक रुंदीच्या बोगद्याची लांबी किती किमी आहे? पहा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये उभारण्यात आलेल्या भारतातील सर्वाधिक रुंदीच्या बोगद्याची लांबी किती किमी आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 7.78. काय काय मित्रांनो? 7.78 किमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कॅनडामध्ये कोणत्या कालावधीमध्ये G7 शिखर संमेलन 2025चे आयोजन करण्यात येणार आहे? कॅनडामध्ये कोणत्या कालावधीमध्ये G7 शिखर संमेलनाचे म्हणजे 2025चे आयोजन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 15 ते 17 जून या दरम्यान G7चे संमेलन होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, राजीव गांधी वन संवर्धन योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? राजीव गांधी वन संवर्धन योजना कोणत्या राज्याने सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हिमाचल प्रदेश. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, राजीव गांधी वन संवर्धन योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? राजीव गांधी वन संवर्धन योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सुखविंदर सिंग. काय मित्रांनो? सुखविंदर सिंग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, जागतिक बाल कामगार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक बाल कामगार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 12 जून या दरम्यान जागतिक बाल कामगार विरोधी दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, कोणता देश 2016, सॉरी, 2026 फिफा विश्वचषकसाठी पात्र ठरलेला आहे? कोणता देश 2026 फिफा विश्वचषकसाठी पात्र ठरलेला देश आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्राझील. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, दरवर्षी आंतरराष्ट्रीय कामगार संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात येते? दरवर्षी आंतरराष्ट्रीय कामगार संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात येत असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जेनिवा या ठिकाणी करण्यात येत असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, निकोलस पुरन यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? निकोलस पुरन यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्रिकेट. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणत्या राज्याने सीमा पर्यटन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे? कोणत्या राज्याने सीमा पर्यटन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हिमाचल प्रदेश या राज्याने सीमा पर्यटन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, 16व्या वित्त आयोगाच्या अर्धावेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 16व्या वित्त आयोगाच्या अर्धावेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे टी रविशंकर यांची अर्धा वेळ सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे, म्हणजे नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, वित्त आयोगाची तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? वित्त आयोगाची तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 280 या कलमामध्ये वित्त आयोगाची तरतूद राज्यघटनेमध्ये 280 या कलमामध्ये करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, 28वी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? 28वी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, MS Dhoni ICC hall ऑफमध्ये समावेश होणारा कितवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे? MS Dhoni ICC hall of फेममध्ये समावेश होणारा कितवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 11वा खेळाडू ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, किती वर्षानंतर भारतीय व्यक्ती अंतराळात जाणार आहे? किती वर्षानंतर भारतीय व्यक्ती अंतराळात जाणार आहे? पहा, प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 41वी व्यक्ती आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. सॉरी, किती वर्षानंतर म्हणले मित्रांनो? 41 वर्षानंतर ही भारतीय व्यक्ती अंतराळात जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, 2025 महिला आशिया हॉकी कप चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? 2025 महिला आशिया हॉकी कपचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चीन या देशामध्ये करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, जागतिक अन्न सुरक्षा दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? जागतिक अन्न सुरक्षा दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 7 जून या दिवशी जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, कोणत्या भारतीय खेळाडूने क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? कोणत्या भारतीय खेळाडूने क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पियुष चावला. काय मित्रांनो? पियुष चावला याने भारतीय क्रिकेटमधून निवृत्तीही जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, कितवे G7 शिखर संमेलन कॅनडामध्ये होणार आहे? बघा, मग खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कितवे G7 शिखर संमेलन कॅनडामध्ये होणार आहे, म्हणजे कितवे आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 51वी आहे. किती किती आहे मित्रांनो? 51वे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, इगतपुरी ते कसारा दरम्यान महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा उभारण्यात आला असून त्यांची रुंदी किती मीटर आहे? पहा, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. इगतपुरी ते कसारा दरम्यान महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा असून उभारण्यात आला असून त्याची रुंदी किती किमी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 17.61 मीटर आहे. किती मित्रांनो? 17.61 मीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, IPL 2025चा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळण्यात आलेला आहे? पहा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. IPL 2025चा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अहमदाबाद या ठिकाणी खेळण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही किती झालेली आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 51वी म्हणजे रामसर स्थळाची संख्या ही झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारतात कधीपासून जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे? भारतात कधीपासून जातीनिहाय ही जनगणना सुरू होणार आहे? म्हणजे कधीपासून ही सुरू म्हणजे योजना होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 मार्च 2027 पासून हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणता कार्यक्रम सुरू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सुपर 100. काय मित्रांनो? सुपर 100 हा उपक्रम उत्तराखंड राज्याने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी हा सुरू केलेला आहे, म्हणजे कार्यक्रम आहे मित्रांनो. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.